प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर शहरातील ज्ञानमाता विद्यालयातील एका विद्यार्थ्याला किरकोळ कारणातून शिक्षकानं बेदम मारहाण केली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये ज्ञानमाता विद्यालयात कार्यरत असलेले गणित विषयाचे शिक्षक जॉय थोरात यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. शिक्षणाचं मंदिर समजल्या जाणाऱ्या शाळांमधील वातावरण कसं असावं याचे सर्वसामान्य निकष असतानाही या शिक्षकानं विद्यार्थ्याच्या कानशिलात लगावत मैदानावरच विद्यार्थ्याची गचंडी पकडली. इयत्ता नववीत शिकणाऱ्या एका पंधरा वर्षीय विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली गेली आहे. तर संबंधित विद्यार्थ्याला जखम झाल्यावर पालकांनी त्याच्याकडे चौकशी केली असता आपल्याला शिक्षक थोरात यांनी मारहाण केली अशी माहिती त्यानं भावाला दिली. ज्ञानदानाच्या कार्य करणाऱ्या शाळा पुन्हा एकदा या घटनेमुळे चर्चेत आल्यात. एखाद्या शिक्षकानं व्यक्तिगत कारणातून विद्यार्थ्याला मारहाण करणं हे चुकीचं आहे असं मत पालकवर्गातून व्यक्त केलं जात आहे. ज्ञानमाता शाळेचं शैक्षणिक योगदान संगमनेरकरांसाठी मोठं आहे. अनेक पिढ्या या शाळेतून शिकून उच्च पदस्थ झाल्यात. शिस्तीची शाळा म्हणून ज्ञानमाता शाळेचा कायम उल्लेख केला जातो. मात्र शाळा व्यवस्थापनानं हा विषय गांभीर्यानं समजून घेऊन संबंधित विद्यार्थ्याला न्याय द्यावा अशी मागणी पालक करू लागलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Sangamner शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.